सोशल मीडियावरती viral व्हावं, सर्वत्र आपली चर्चा असावी, आपल्याला लाखो व्ह्यूज मिळावेत यासाठी आजकाल प्रत्येकजण काहीही अतरंगी प्रकार करताना दिसतोय. रील व्हिडिओ बनवण्याच्या नादात आपण नेमकं काय करतो याचं भान देखील नागरिकांना राहिलं नाही. अशातच सोशल मीडियावरती एक खतरनाक स्टंट रीलचा video viral झालाय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एक विवाहित जोडपं रील व्हिडिओ बनवत आहे. रोमांस आणि डान्स करत त्यांना हा रील व्हिडिओ शूट करायचा होता. आता त्यासाठी यांनी झोका बांधायचं ठरवलं. मात्र हा झोका त्यांनी झाडाला नाही तर विहिरीला बांधलाय. झाडांचा आधार घेत विहिरीच्या मधोमध हा झोका बांधण्यात आलाय. खोल विहिरीत जाड दोऱ्याच्या साह्यानं त्यांनी थेट एक चार पायांची खाट बांधली. विहिरीच्या मधोमध बांधलेल्या या खाटेवर दोघेही बसलेत आणि एका गाण्यावर डान्स करतात. तसेच एक व्यक्ती विहिरीबाहेर उभा राहून त्यांचा रील व्हिडिओ शूट करतोय. @SJATIवाडी या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होतोय. या दोघांना मरण्याची हौस आहे का असं काहींनी म्हटलंय. तर भाऊ पूर्ण रील बघितली पण ते पडले नाही असा प्रश्न एका नेटकऱ्याने विचारलाय. या दोघांना दगड बांधून पाण्यात सोडलं पाहिजे. पागलपणा नका करू रे, आयुष्य एकदाच भेटत असतं, असलं काही करू नका. हे मूर्ख लाईक आणि फॉलोअरसाठी काही पण करायला तयार झालेत. अशा पोस्टला लाईक करत जाऊ नका, अशा कमेंट देखील काहींनी केल्यात. सदर व्हिडिओ इतका भयंकर आहे की पाहता पाहता काळजात काही क्षणांसाठी धडकी भरते. कारण आधी हे दोघेही उभे राहून नाचतायत, मात्र नंतर काहीच सपोर्ट नसल्यानं ते दोघेही खाली पडतात. पती पत्नी दोघेही खाली बसतात तेव्हा ते आता विहिरीत पडणार असं वाटतं. आता या दोघांना पोहता येत असेल तर विषय वेगळा आहे, मात्र पोहता येत नसेल तर मृत्यू निश्चित आहे.